बापूसाहेब, तुम्ही महानंदामध्ये होते बरेच वर्ष, नंतर आता जिल्हा दूध संघात आहे. तर एकंदरीत दूध उत्पादक जे शेतकरी आहेत, तर त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्याच्या संदर्भात तुम्ही या निवडणुकीशी त्या कशा जोडता?
प्रत्येक वेळा निसर्गाच्या परिस्थितीनुसार, जागतिक बाजारपेठेनुसार शेतकऱ्यांच्या मागण्या या बदलत असतात. आत्ताच्या घडीला ही युतीचं सरकार आल्यापासून सर्वात अवघड असं झालं की पशुखाद्यावर यांनी जीएसटी लावला. पावडर एक्सपोर्ट केली पाहिजे की जेणेकरून दूध पावडर एक्सपोर्ट केल्यानंतर दुधाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव मिळतो. त्या ठिकाणी सबशेल फेल येते, उलट इम्पोर्ट करतात, म्हणजे त्यामुळे दुधाचे भाव पडतात. या देशाचे कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब तोपर्यंत देशातून पावडर सुद्धा एक्सपोर्ट होत होती, कापूस एक्सपोर्ट होत होता, अनेक हरभरा एक्सपोर्ट होत होता आणि म्हणून शेतकऱ्याचा कांदा एक्सपोर्ट होत होता, म्हणून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळात पैसा मिळत होता. आणि त्या काळामध्ये अनेक खेड्यांमध्ये गल्ली गल्ली घरं बांधली गेले, शेतकऱ्याचं जीवनस्तर उंचावला. अलीकडच्या काळामध्ये निर्यातीऐवजी आयात सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल यांना मोठा फटका बसतो. दुसरीकडे शासनाने अनुदान कबूल केलं, खूप मोठी मागणी विरोधी पक्षांनी केली आणि शेतकरी रस्त्यावर आले, संघटना आल्या, शेतकऱ्यांच्या उत्पादकांच्या यांनी अनुदान डिक्लेअर केलं केलं परंतु आजही एक उदाहरण म्हणून सांगेल की जळगाव जिल्ह्यामध्ये अकरा हजार सहाशे शेतकऱ्यांपैकी जवळपास सहा हजार शेतकऱ्यांना ते प्रति लिटर पाच ते सात रुपये मिळणार अनुदान आज मिळत नाही. त्याला दर दहा दिवसाला उत्पादक संस्थेला त्याचा डाटा भरावा लागतो. डाटा भरण्यात थोडीशी चूक झाली तर वंचित राहतात. अनेक कारण आहेत. आम्ही दहा वेळा यांना सांगितलं की तुम्ही शासनाकडून ह्या जाचक अटी रद्द करा, ज्याने दूध दिलेलं आहे त्या शेतकऱ्याला सरळ सरळ त्याच्या खात्यावर पैसे जाऊ द्या. की आठी वेळा सहा हजार शेतकरी माझ्या जिल्ह्यात वंचित आहेत, त्यातले मोठ्या प्रमाणात माझ्या तालुक्यात.